नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 23 सप्टेंबरला बलवडी येथे मित्रांनो एक ओपनचं मैदान, जंगी मैदान संपन्न होणार आहे. तर त्या मैदानामध्ये आपल्या विठ्ठलाचा तेजा, उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि बकासुर, वेगाचा शेवट सर्जा अभिजबाई यांचा, नक्की ह्यांचे पैरे कोण आहे? तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीच सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळतील की या नंदींचे पैरे नक्की कोण आहे. तर फिक्सच मित्रांनो पैरे आज, तर नक्कीच आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. तसेच आपल्या सर्वांचा लाडका पब्लिकचा बेताज बादशाह मथुर 1001 राहुलबायांचं काळीज नक्की उद्या येणार आहे का, ही सर्वांना आतुरता असती. तर तीच मित्रांनो आपण पण शेवट सांगूयाच, तर येणार आहे का, तर आता असणार आहे. तर उद्या होणार आहे 23 तारखेला, म्हणजेच उद्या बलवडी येते मित्रांनो मैदान. तर त्या मैदानामध्ये आजचा मित्रांनो टॉपमध्येच पळतो, तुम्हाला माहिती आहेच विठ्ठलांचा तेजा नक्की कोणापर्यंत पळेल हे सर्वांना आतुरता असते. तर विठ्ठलाच्या तेजाला तुम्हाला माहिती आहे पाठीमागच्या पायाला थोडंसं लागलेलं आणि विठ्ठलाने सांगितलेलं की 4-5 दिवस काय दिवाण्या कुठल्याच मैदानामध्ये दिसणार नाही. आणि आत्ता मित्रांनो कवर झालाय तो, त्याच्यामुळे आपल्याला तेजा आणि त्याच्या जोडीला पायथ्याने दिसेल ती म्हणजेच घरचा साज दिवाण्या आपल्याला मित्रांनो पळायची दाट शक्यता आहे. या दोन्ही पण ही जोडी पळेल मित्रांनो, कारण की खूप चर्चा चालू आहे आता सध्या ह्या सोशल मीडियावर पण दिवाण्या आणि मित्रांनो तेजाच हीच घरची गाडी उद्या पायथ्याने दिसेल, नक्कीच बघूया उद्या मित्रांनो. ही जोडी पाहिली तर चांगलं स्पीड लागतं, तुम्हाला माहिती आहेच. ही जोडी केव्हा केव्हा पाहिली ना तेव्हा तेव्हा ह्या जोडीनी गुलाल घेतलाय म्हणजे घेतलायच. तेव्हा मित्रांनो आपली ही जोडी पळायची पण दाट शक्यता आहे, ही जोडी मित्रांनो पळेल. तर आता दुसरा असणार आहे तो म्हणजेच उर्मिलाताई यांचा अर्जुन नक्की कोणाबरोबर पळेल, तर घरचा साज आपल्याला पायथ्याने दिसणार ती म्हणजेच कंदूरचा राजा म्हणजेच उर्मिलाताई यांचाच राजा आणि अर्जुन ही टॉपची जोडी आपल्याला उद्या पायथ्याने दिसणार आहे. कारण की तेव्हा तेव्हा ही जोडी पळाली घरचीच आणि तेव्हा मित्रांनो तुम्हाला माहिती आहे टॉपचं स्पीड या जोडीला लागते आणि एक नंबरच केला या जोडीने. आणि ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला म्हणजेच उद्या ही जोडी मित्रांनो बघायला भेटेल, अर्जुन आणि राजा, तुम्हाला माहिती आहेच. आणि आता सध्या मित्रांनो टॉपमध्येच पळतोय अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासुर जे मित्रांनो काल तुम्हाला माहिती आहेच बैलपोळा साजरा झाला आणि टॉपमध्येच साजरा मित्रांनो बैलपोळा झाला, तुम्हाला माहिती आहेच. आणि काल आपल्या बकासूरला बघायला पण प्रेक्षक मित्रांनो खूप लांबून लांबून काल आलते बैलपोळ्याला, तुम्हाला माहिती आहेच. आणि आता नक्कीच बकासूरचा पायरा कोण असेल तर तीच सांगतो. आता सध्या मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पळतोय आणि गुलालामध्येच राहतोय, ती म्हणजेच कारुंडेकरांचा चिक्या आणि बकासूर ही टॉपची जोडी आपल्याला पायथ्याने दिसेल. आणि ही जोडी तेव्हा तेव्हा पळाली, सहाव्या पळाली ही जोडी आणि सहाव्या एक नंबरच ह्या जोडीने केलाय. त्याच्यामुळे उद्या मित्रांनो आपल्याला हीच जोडी पायथ्याने दिसेल, बकासुर आणि कारुंडेकरांचा चिक्या ही टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला उद्या पायथ्याने दिसणार आहे. आणि टॉपचं स्पीड आपल्याला उद्या बकासुर आणि चिक्यात दिसणार आहे आणि टॉपचं स्पीड उद्या आपल्याला दिसेल बकासुर आणि चिक्यात, कारण की टॉपमध्ये जोडी पाहिजे तुम्हाला माहिती आहेच. तर मित्रांनो थोडासा कसा बसलाय तर समजून घ्या, थोडासा आवाज चेंज झालाय. तर आता असणार आहे <clears throat> म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा नक्की ह्या मैदानामध्ये येणार आहे का, आणि आला तर पायरा नक्की कोण आहे. तर मित्रांनो आपण दोन नंदी सांगणार आहे, त्या नंदीपैकी असू शकतो, पण एवढं कन्फर्म नाही आहे की आपल्या सर्जा येणारच आहे का, पण अशी अपडेट येते की सर्जा पण येणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतोय सर्जाचा पायरा कोण असू शकतो, ते म्हणजेच एक वाटेगावचा बादल आणि सर्जा, कारण की वाटेगावच्या बादलला पण तुम्हाला माहिती आहे काय स्पीड आहे, काय टॉपमध्येच पळतोय. <clears throat> आणि दुसरा असणार आहे तो म्हणजेच भुंगाडॉन, मिलिंद शेट यांचा भुंगाडॉन, तुम्हाला माहिती आहेच. ही मित्रांनो भुंगा किंवा बादल ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पायतानी त्यासाठी दाट शक्यता आहे. भुंगा किंवा बादल म्हणजे आपल्या वेगाची शेवट सर्जा बरं, ह्या दोन नंदीपैकी एक नंदी आपल्याला पायतानी दिसेल आपल्या सर्जा बरं. सर्जा उद्या आला तर, आणि कन्फर्म अपडेट नाही आहे की आप सर्जा येणार आहे का, तर आपल्याला कन्फर्म अपडेट आली की सर्जा उद्या येणार आहे 100% तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ पोहोचवणार. तर आता असणार आहे तो म्हणजेच सर्वांच्या मित्रांनो कमेंट पण येतात की मथुर येणार आहे का मथुर, तर तीच सांगूया उद्या येईल का. तर मित्रांनो उद्या मथुर येणार नाही आहे, कारण की आपल्या मथुरचा फेरा काढत नाही आहे तोवर तर आपल्याला मैदानामध्ये दिसणार नाही आहे. त्याच्यामुळे उद्या मित्रांनो खूप कमी शक्यता आहे आपल्या मथुरची. तशी अपडेट आली तर मथुर येणार आहे, तर तुमच्यापर्यंत नक्कीच आपण पोचूया. तर असं वाटतंय मित्रांनो उद्या तर मथुर उद्या येणार नाही आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच होती की तुम्हाला सांगितले आपल्या सर्वांचे टॉपच्या नंदींचे पैरे फिक्स झालेले. तर कशी वाटली व्हिडिओ ते नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो आजची एवढीच व्हिडिओ होती. तर चला मित्रांनो भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय सर्वांना.